जय शिवराय. आज आपण आहोत हडसर किल्ल्यावरती आणि हडसर किल्ल्याला ज्या 3-4 वाटा आहेत त्यातील ही जी अवघड वाट आहे, हे समोर जो आपल्याला दिसतोय तो जुन्नरवरून येणारा रस्ता आहे. खाली हे समोर दिसतंय ते हडसर गावची वस्ती आहे आणि मागच्या बाजूने आपण वरती चढून आल्यानंतर या ठिकाणाहून खालून खिळ्यांच्या वाटीनं आपण वरती आल्यानंतर वरती एक गुहा लागते, एका बाजूला पाण्याचं टाका आहे आणि तिथून वरती आल्यानंतर आपल्याला वरती ही हनुमानाची मूर्ती, भग्नावस्थेतलं मंदिर आहे पण मूर्ती अतिशय सुरेख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि समोर किल्ल्याचा टॉप दिसतोय आपल्याला, आता तिकडे जायचं आहे. रस्त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने छोटी छोटी टाकी ही खोदलेली, खडकामध्ये कोरलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना म्हणजे एक पाण्याचा छोटा पाट कोरून त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि ते पाणी या टाक्यांमध्ये आपल्याला आलेलं दिसतंय. आणि टाक्यातून टाकी भरल्यानंतर पुन्हा ते पाणी दुसऱ्या बाजूने बाहेर काढलेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. टाकी पाहून समोर आल्यानंतर आपल्याला भग्नावस्थेतील देवीचं मंदिर पाहायला मिळतंय. हे पहा, बाजूचे बांधकाम आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत आणि भग्नावस्थेतील हे मंदिर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराची खूप मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एवढंच नाही तर मंदिरामध्ये जी मूर्ती आहे ही मूर्ती ही भंगलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मंदिरापासून थोडं वरती आल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतंय की ज्यामध्ये अजूनही चांगल्या स्थितीत पाणी आहे आणि गडावरती जी जनावरं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत त्यांना हेच पाणी पिण्यासाठी उपयोगी पडते. त्याच्याच बाजूला खडकात कोरलेला आणखी एक तलाव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि पाणी भरून ठेवण्यासाठी अशी विशिष्ट प्रकारची रचना केलेलं एक दगडी भांडं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे कलाकृती पूर्वीच्या काळामध्ये किती चांगल्या प्रकारे आपल्याला होती याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. मोठ्या तलावाच्या बाजूलाच लहान लहान तलावांचा एक समूह आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोठ्या तलावाच्या बाजूलाच हे पहा, त्या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे, या ठिकाणी एक टाका आहे, हे पहा असं. आणि त्या टाक्यांना एकामध्ये एक आतल्या बाजूने जोडलेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. टाक्यांचा समूह पाहून समोर आल्यानंतर हडसर गावाच्या बाजूने माचीवरती आपल्याला काही बांधकामांचे अवशेष त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मध्ये मध्ये बऱ्याच ठिकाणी बांधकामांचे अवशेष हे आपल्याला दृष्टीपथास पडत आहेत. टाकी समूह पाहून आपण समोर पश्चिमेकडे बरंच चालत आल्यानंतर आपल्याला रस्त्यामध्ये पुन्हा काही बांधकामाचे अवशेष दिसतात आणि त्याच्या बाजूलाच प्राचीन असं एक सुंदर शिवमंदिर आपल्याला पाहायला मिळतं. शिवमंदिराच्या बाजूने बरेचसे बांधकामाचे अवशेष आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. बाजूच्या माचीवरतीही काही बांधकामाचे अवशेष हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. हे पहा, मंदिराच्या समोर आपल्याला प्रशस्त असा नंदी पाहायला मिळतो. मंदिरात प्रवेश केल्यानंतर हे गण, त्यानंतर मारुतीरायाची एक मूर्ती आणि एका बाजूला गणेशजींची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आणि मंदिरामध्ये प्रशस्त अशी शिवपिंड दृष्टीपथास पडते. सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैलं मल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकालम ओंकारं ममलेश्वरं परल्या वैजनाथंच डाकिन्या भीमाशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेत् सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति. मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला बांधकामाचे बरेचसे अवशेष त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर एका बाजूला खूप प्रशस्त असा पाण्याचा तलाव आपल्या दृष्टीपथात पडतो. तलावाच्या बाजूने समोर आल्यानंतर आपल्याला खूप मोठं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि त्याच्या बाजूलाच किल्ल्यावर ज्या तोफा त्या काळामध्ये होत्या त्या तोफांचं संवर्धन, त्या तोफांना तोफगाडे बनवून अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
चावण हा आहे ना समोर.
पुढं तोफा लावल्या गुरुजी.
हे पहा, समोर आपण त्या मार्गाने त्या ठिकाणी तोफा दिसत आहे ते पाहून या बाजूला धान्य कोठार आहे. धान्य कोठाराकडून आपण पुन्हा महादरवाजाकडे येताना एक नवीनच त्या ठिकाणी राजमुद्रा ही फायबरमध्ये त्या ठिकाणी तयार केलेली खूप सुंदर अशी राजमुद्रा त्या ठिकाणी दिसते. बाजूलाच पाण्याचं टाका आहे आणि टाक्याच्या बाजूनच ज्या महादरवाजाकडं आपण जातो त्या कोरीव, कातळ कोरीव अशा पायऱ्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर असा हा हडसर किल्ला हा शिवनेरीच्या बाजूला असणाऱ्या घेऱ्यामध्ये जे किल्ले आहेत त्यामध्ये तो मोडतोय. हा पहा कोरीव दरवाजा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर असा दरवाजा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे पहा, हा कोरलेला दरवाजा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे ही बाहेरची बाजू, हे पहा.
मंदिराचा किल्ला म्हणजे आपलं मंदिर आहे.
हे पहा, ही गोमुखी रचना. परत करून आपण खालच्या पायऱ्यांकडे येतो आणि त्या ठिकाणी आपल्याला महादरवाजा पाहायला मिळतोय. समोर जे दिसतोय तो चावंड किल्ला दिसतोय आणि या बाजूला हा जो दिसत आहे तो जीवधन आहे. त्याच्याच बाजूला हा मध्ये थोडासा अंगठ्यासारखा दिसतोय तो नानाचा अंगठा आणि बाजूला नाणेघाट. तर अशी ही वैशिष्ट्यपूर्ण रचना आपल्याला या ठिकाणाहून सर्व पाहायला मिळते. आपण आता कोरीव दरवाजामध्ये आहोत. कातळ कोरीव पायऱ्या उतरून समोर आल्यानंतर हा आपल्याला पूर्णपणे कातळात कोरलेला दरवाजा या ठिकाणी पाहायला मिळतो आणि तिथून पुढे संपूर्णपणे ह्या कोरलेल्या पायऱ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
ए तात्या, कितने काम ए कितने काढ.
हा समोर आपल्याला पायरी मार्ग दिसतोय जातानाचा.
काढला काय?
नाही, हे पहा, या ठिकाणी आपल्याला वरून येतानाचा दुसरा दरवाजा आणि जातानाचा पहिला महादरवाजा, हा दोन्हीही दरवाजे हे आपल्याला पूर्ण कातळ कभिन्न खडकांमध्ये कोरलेले आहेत आणि हा खडकसुद्धा अतिशय कठीण असा खडक आहे, त्याच्या कुठल्याही प्रकारची झीज झालेली आपल्याला दिसत नाही. तर अशा पद्धतीने ह्या कोरीव पायऱ्यांद्वारे दोन्ही दरवाजातून आपण खाली उतरल्यानंतर ह्या आपल्याला घडवलेल्या पायऱ्या आहेत, दगड घडून बांधलेल्या पायऱ्या. परंतु त्यावेळच्या माणसांची आपल्याला एकंदरीत शरीरयष्टी लक्षात येते की एवढ्या उंच पायऱ्या आहेत की फूट दीड फुटाची एक एक पायरी या ठिकाणी आपल्याला दिसते आणि असा हा पायरी मार्गाने आपण वरती चढतो. आता आपण येताना खिळ्याच्या मार्गाने आलेलो आहे आणि आता जाताना आपण पायरी मार्गाने खाली उतरत आहोत.